मनोज_जरांगे_पाटलांच्या आठ पैकी जवळजवळ सहा मागण्या मान्य झाल्या. त्याच्यानंतर सरकारकडून त्यांना अपेक्षित असलेला जी आर सुद्धा काढण्यात आला. मात्र याच जी आर मुळे आता ओबीसी समाजाचं जे आरक्षण होतं ते कुठेतरी संपुष्टात आलंय अशी भावना व्यक्त केली आहे सगळ्याच ओबीसी नेत्यांनी. आणि हाच सगळा जो काही आक्रोश आहे हा आक्रोश घेऊन आता लक्ष्मण हाके, मंगेश ससाणे यांच्यासह सगळेच ओबीसी समाजातले विविध नेते पदाधिकारी फुलेवाड्यामध्ये महात्मा फुले, सावित्री ज्योती फुले, सावित्रीबाई फुलेंच्या खरं तर पुतळ्याच्या समोर या ठिकाणी आंदोलनाला बसलेले पाहायला मिळतात. नेमक्या त्यांच्या मागण्या काय आहेत हे तर बोलणारच होत, मात्र आपण इथे बघतोय की जी आर जो होता त्या जी आर ला सुद्धा फाडून टाकण्यात आलेला आहे आणि अशा पद्धतीच्या जी आर मुळे संपूर्ण ओबीसी समाजावरती कुठेतरी या सगळ्याचा परिणाम होणार आहे आणि ओबीसींचं आरक्षण धोक्यात येत आहे असं भावना खरं तर त्यांनी व्यक्त केली आहे. त्यांच्याशी थेटपणे बोलणार आहोत. काय सांगाल, एकंदरीतच कालचं जे काही घडलं त्या वीस मिनिटात सगळंच बदललं, वीस मिनिटांमध्ये उपसमिती त्या ठिकाणी दाखल झाली, त्यानंतर जी आर सुद्धा आला. प्रचंड ओबीसी डीएनए आहे असं म्हणणाऱ्या पक्षाकडून, जो सगळ्यात मोठा सत्ताधारी पक्ष आहे, त्यांच्याकडूनच फसवणूक झाली असं वाटतंय.
निश्चित असा जी आर जर O B C D N A या सत्ताधाऱ्यांचा असता तर त्यांनी अशा पद्धतीचा घटनाबाह्य, बेकायदा आणि कुठल्याही आयोगाची शिफारस नसताना मुळात असं आरक्षणासंदर्भातलं एक्सक्लुजन अथवा इन्क्लुजन संदर्भात कुठलंही एक्झर्शन करण्याचा अधिकार गव्हर्नमेंटला असत नाही. त्यामुळं हा जो जी आर काढला आहे हा घटनाबाह्य आहे, हा संविधान विरोधी आहे, हा ओबीसींचे हक्क अधिकार संपवणारा आहे आणि फक्त ओबीसीच्याच हक्क अधिकारासंदर्भात हा जी आर लागू होत नाही, तर हा जी आर एस सी आणि एस टीच्या संदर्भातही होतोय. कारण एका ॲफिडेविटद्वारे तुम्ही जर नातेसंबंधातील लोकांना सर्टिफिकेट इश्यू करणार असाल तर एखाद्या माझ्या भगिनीनं अथवा एखाद्या मुलानं इंटरकास्ट मॅरेज मॅरेज केला असेल किंवा उच्च जातीतल्या एखाद्या मुलाबरोबर मुलीबरोबर लग्न केलं असेल तर त्याच्या नातेवाईकाला तुम्ही जी आर देणार आहात का, सर्टिफिकेट देणार आहात का? मुळात हा जी आर आणि या जी आरची भाषा, या जी आरमधल्या एका एका शब्दाला, एका स्वल्पविरामला, एका काना मात्रा ऱ्हस्व दीर्घला सुद्धा मिनिंग असतं, अर्थ असतो. एका स्वल्पविरामद्वारे एका एका कम्युनिटीचं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे. आणि एवढा बेकायदा जी आर, या जी आरमधल्या प्रस्तावनेची शेवटची ओळ, ही ओळ मी तुम्हाला इथं MAHARASHTRA समोर वाचून दाखवतो. अशी ओळ लिहिण्याचा आणि अशा पद्धतीने एक्झर्शन करण्याचा MAHARASHTRA शासनाला अधिकार कुणी दिला, हा सवाल मी त्यांच्यासमोर उपस्थित करत आहे. या प्रस्तावनेमधली प्रस्तावनेमधली शेवटची ओळ मी MAHARASHTRA ला वारंवार वाचून दाखवली, परत एकदा वाचून दाखवतो. मराठा समाजास जात प्रमाणपत्र मिळण्याच्या प्रक्रियेत अधिक सुलभता यावी याकरता शासन खालीलप्रमाणे निर्णय घेत आहे. म्हणजे मराठा समाजाला तुम्ही कुणबी सर्टिफिकेटद्वारे किंवा अफिडेव्हिटद्वारे म्हणजे गणातला, गोतातला, गावातला आणि कुळातला, नातेसंबंधातला, याच्या ॲफिडेव्हिटद्वारे तुम्ही मराठा समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण देत आहात. म्हणजे याचा अर्थ तुम्ही सुप्रीम कोर्टाचा न्याय, सुप्रीम कोर्टाचं जजमेंट मानत नाही आहात किंवा अनेक आयोगांचं ज्यांना संविधानिक घटनात्मक अधिकार आहेत असं काम करण्याचा त्यांचे त्यांचे निर्णय तुम्ही मानत नाही आहात. आणि मागास नसणाऱ्या, रुलिंग कास्ट असणाऱ्या, राज्यकर्ती जमात असणाऱ्या मराठा बांधवांना ओबीसीच्या कटघऱ्यामध्ये सोडून या ओबीसी मधल्या तीनशे चारशे जातीचे हक्क अधिकार तुम्ही उद्ध्वस्त करत आहात. कारण या कम्युनिटीच्या स्पर्धेमध्ये हा आमचा बांधव टिकू शकणार नाही आणि हे असं बेकायदा काम केलेलं आहे या शासनानं. म्हणून या जे हा जी आर आम्ही इथं फाडलेला आहे आणि शासनाचं आम्ही लक्ष वेधून घेत आहोत. न्यायालयातली लढाई आमचे बांधव हे सगळे लढतीलच, आम्ही रस्त्यावरची लढाई लढू. आणि छगनरावजी भुजबळ यांनी जी भूमिका घेतलेली आहे या भूमिकेला MAHARASHTRAतल्या ओबीसीच्या आमदारांनी आणि मंत्रिमंडळातल्या सोळा सतरा मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घ्यावी आणि या जी आरचा निषेध व्यक्त करावा. आणि प्रत्येक गोष्ट कोर्टात जाऊनच होणार असेल तर मला वाटतंय या MAHARASHTRAचं सरकार ज्यांनी चौदा करोड जनतेच्या दायित्वाची शपथ घेतली, शपथ भंग केली, या लोकांचं काय, हा सवाल आमच्यासारख्या कार्यकर्त्यांसमोर आहे.
न्यायालयीन लढाई लढणार आणि रस्त्यावरची सुद्धा लढाई लढणार असं तुम्ही म्हटलात. न्यायालयीन लढाईच्या बाजूने नेमकं काय काय प्रक्रिया चालू केली?
हे बघा, आता इथं माझ्यासमोर ॲडव्होकेट मंगेश ससाने साहेब आणि ॲडव्होकेट मृणाल डोले पाटील आहेत. हे न्यायालयीन लढाई लढत आलेले आहेत, आजपर्यंतच्या अनेक केसेस तेच लढत आहेत आणि आताही त्या बाबतीत तेच निर्णय घेतील किंवा ती लढाई लढली जाईल. पण जर या सरकारला जर झुंडीची भाषा कळत असेल, हेड काउंटची भाषा कळत असेल, आम्ही तर पन्नास टक्क्याहून जास्त आहोत. आम्हाला त्याचे या जब आम्हाला या गोष्टीचं भान आहे की तीनशे चारशे जाती एकत्रित येत नाहीत. पण अशा पद्धतीचा निर्णय काढल्यानंतर जर आरक्षण संपणार असेल तर आम्हाला खात्री आहे की हेच बांधव रस्त्यावर उतरतील आणि शासनाला त्यांना जी भाषा समजते त्या भाषेत उत्तर देतील.
नक्कीच ॲडव्होकेट मंगेश ससाने आपल्या बरोबर आहेत, जे या सगळ्यामध्ये न्यायालयीन बाजू सांभाळतील. काय नेमकी प्रक्रिया, कसं स्ट्रॅटेजी असणार आहे, कसे पुढे जाणार?
ना स्ट्रॅटेजी आम्ही स्ट्रेट फॉरवर्ड इमिडिएटली हा जी आर रद्द करण्यासाठी आम्ही याचिका दाखल करू. कारण की S C S T O B C V J N टीच्या दाखले देण्याचा जो अधिनियम आहे दोन हजार, याच्यामध्ये सुधारणा करण्यात करण्याचा हा शासन निर्णय आहे. मुळात याच्यामध्ये कोणताही जी आर काढताना अशा महत्त्वाच्या कायद्यामध्ये तुम्ही हरकती सूचना मागवता, मग मग एक्सपर्ट्स असतील किंवा याचे बाधित लोक असतील त्यांच्या हरकती काय आहेत, सूचना काय आहेत. हे मागच्या वेळेस सगळे सोयरेचं आणलं त्यावेळेस केलं होतं, आठ लाख हरकती घेतल्या होत्या, त्यामुळे ते बाजूला पडलं. म्हणून यांनी हरकती आणि त्याचं भानगडच ठेवायची नाही, तर डायरेक्ट जी आर आणायचा. मग तो डायरेक्ट जी आर आणल्यानंतर मग त्याच्यामध्ये कुठले शब्द टाकायचे, जे सगळे सोयरे गणगोते या शब्दाचे साधर्म्य असणारे वेगळे शब्द त्यासारखेच नाते संबंधातील जो दोन हजार बाराचा कायदा आहे त्याच्यामध्ये व्याख्या नातेवाईकांची आहे, नातेसंबंधातील या शब्दाची नाहीये, कुळातील याची व्याख्या त्याच्यात नाहीये. असे ढोबळ शब्द टाकून दिले की मग त्याचा फायदा घेऊन ज्याला वाटेल तसं फक्त ॲफिडेव्हिट द्यायचं, आणि ते ॲफिडेव्हिट कुणाकडे द्यायचं? ग्रामविकास अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक, कृषी अधिकारी, क्लास वन ऑफिसर, तहसीलदार हे प्राधिकृत अधिकारी आधी होते.
कृषी अधिकारी.
आता तुम्ही हे तलाठ्याच्या ताब्यात दिले, तलाठ्याने फक्त अहवाल द्यायचा, तलाठी म्हणणार हा यांनी ॲफिडेव्हिट दिलं आणि बरोबर आहे. मुळे हे चाललंय काय तुम्हा म्हणजे जे एस सी एस टी जो आरक्षित प्रवर्ग आहे, S C S T O B C, याला ज्या संविधानामध्ये जे तीनशे चाळीस एक्केचाळीस बेचाळीस कलमांतर्गत आम्हाला जे अधिकार दिलेले आहेत ते अधिकार आम्ही कसे आम्ही वापरतो, आम्हाला आरक्षण कसं मिळतं तर जातीच्या दाखल्यावरनं, की बाबा ह्या माझा जातीचा दाखला, मी एस सी आहे, एस टी आहे, ओबीसी आहे, ते जातीचे दाखले देण्याच्या कायद्यातच असे शब्द टाकायचे. म्हणजे तुम्हाला असं आरक्षण घेता येत नाही ना, मग तुम्हाला असं आरक्षण देतो. मग हे दाखल्याचा सुळसुळाट करून आरक्षण संपून टाकायचं, हा कावेबाजपणा, ही लबाडी राज्य सरकारने या मनोज जरांगेच्या दबावाला बळी पडून आणि मनोज जरांगेच्या सगळे सोयरे जे आमदार खासदार मंत्री आहेत, कारण की त्यांना भीती आहे की आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आल्यात, छप्पन्न हजार ओबीसीतील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसी साठी जागा आरक्षित होतात. मग हे कुठं सरपंच झाले, हे कुठं जिल्हा परिषद सदस्य झाले, हे कुठं नगरपा नगरसेवक झाले, हे कुठं महापौर झाले, तर हे आपल्याला आव्हान देतील, हे आपल्याला विधानसभेला आव्हान देतील. आणि त्यामुळं ओबीसीचं नेतृत्वच राजकारणातनं संपून टाकायचंय, म्हणून मुळावरच घाव घालायला हे सगळे जे राजकारणी आहेत ते उगीच जात नव्हते, तर त्यांचा स्वार्थ होता, त्यांना MAHARASHTRA त्यांच्याच ताब्यात पाहिजे. त्यामुळं हा जो काय कावेबाजपणा लबाडी केली, झुंडशाहीला बळी पडून, हे बेकायदेशीर आहे, गैरसंविधानिक आहे, याला आम्ही शंभर टक्के कोर्टात चॅलेंज करू. पण राज्य सरकारनी कोर्टामध्ये जायची आम्हाला वेळ आणली नाही पाहिजे. एक ते दोन दिवसामध्ये ओबीसीचे नेते, ओबीसी मंत्रिमंडळ उपसमिती यांना समोर घेऊन मग तुमचे लॉ अँड ज्युडिशरीचे कोण अधिकारी असतील याच्यावर लवकरात लवकर निर्णय घ्यावा, हा रेक्टिफाय करावा. अन्यथा आम्हाला कोर्टात जाण्यापासून आणि आंदोलन करण्यापासून कोणी रोखू शकत नाही. आम्ही तेवढ्याच ताकदीने, तेवढ्याच हिमतीने रस्त्यावर उतरू.
सत्तेत येण्यासाठी आणि सत्ता हातात ठेवण्यासाठी हे सगळं झालं असं तुमचं म्हणणं आहे? म्हणजे थोडक्यात केवळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे सगळं केलं.
हो, शंभर टक्के, हो शंभर टक्के. कारण की यांना आहे ना ईडब्ल्यू एस, त्याच्यामध्ये फक्त एस सी बी सी दहा टक्के, पण याच्यामध्ये काय राजकारणामध्ये ईडब्ल्यू एसला आरक्षण नाहीये. मग हे सगळे जे राजकारणी आहेत, मग हे पवारांपासून पार मग ते ठाकरेंपर्यंत कुठंतरी प्रस्थापित वर्गाच्याच हातात MAHARASHTRA ची सत्ता पाहिजे, म्हणून ओबीसीचं राजकीय प्रतिनिधित्व मारण्यासाठी ह्या अशा दाखल्यांना दाखल्यांचा सुळसुळाट होणाऱ्या ह्या अशा जी आरला सपोर्ट करतात.
मग आता जी काही उपसमिती स्थापन केलेली आहे ही केवळ तुमची समजूत काढण्यासाठी केली असं वाटतं?
बैल गेला आणि झोपा गेला, म्हणजे जी आर येतोय आणि त्यानंतर उपसमिती येते, हा कुठला न्याय? हे कुठलं न्याय तत्व? त्या उपसमितीच्या पुढे तुम्ही ठेवलं पाहिजे होतं की असं असं जी आर तुमचे जातीचे दाखले देण्याच्या कायद्यामध्ये सुधारणा करणारा हा जी आर काढतोय, मग ते ठेवायचं होतं. त्या उपसमितीमध्ये चर्चा झाली असती, आमच्यासारख्यांना कुणाला तरी बोलावलं असतं, बाबा याच्यामधनं ओबीसीला काय धोका होतोय, तुम्हाला ते काही करायचं नाही, हे फक्त कागदी घोडे नाचवतात हे उपसमिती म्हणून. उपसमिती फक्त एकाच समाजाची काम करती, फक्त मराठा समाजाची. बा बाकी तुमच्या उपसमित्या बाकी कुठले जे आता काय महामंडळ आहेत तीस चाळीस, ते फक्त कागदावरचे घोडे नाचवायचे आणि त्याला तो असा असा वाघ आहे की त्याला दात पण नाही आणि त्याला नख्या पण नाही.
MAHARASHTRA फक्त
त्यामुळं ही असली धुळफेक थांबवावी. हा जी आर तुम्ही एक ते दोन दिवसामध्ये जर रद्द नाही केला किंवा त्यातला जो ऑब्जेक्शनेबल पार्ट आहे, जो ओबीसींचा घात करणार आहे, तो जर तुम्ही त्यातनं काढला नाही तर आम्ही रस्त्यावर तेवढ्याच ताकदीने शंभर टक्के उतरू आणि कोर्टामध्ये पण जाऊ. मग त्या परिणामांना मग मग जो कोण नाराज होईल त्याच्या नाराजीला सामोरं तुम्ही जावा.
नक्कीच या सगळ्याच्या नंतर आपण बघतोय की आज जी कॅबिनेटची बैठक होणार होती या बैठकीला सुद्धा छगन भुजबळ स्वतः अनुपस्थित राहिले. नाराजी दर्शवण्याचा हा त्यांचा एक कुठेतरी प्रकार होता का असं वाटतंय? आणि आता तुम्ही सगळे मिळून काय ठरवणार आहात?
नाही, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे की भुजबळ साहेबच नाहीत तर तमाम ओबीसी जे समाज आहे तो पूर्णपणे नाराज आहेत आणि भुजबळ साहेबांनी त्यांचं प्रातिनिधिक स्वरूप म्हणून ते दाखवलेलं आहे. आमचा प्रश्न असा आहे की इतर जे मंत्रिमंडळामध्ये ओबीसी नेते आहेत, आमदार आहेत, सभागृहामध्ये आहेत, एक तर मुळात ओबीसींना सभागृहामध्ये प्रतिनिधित्वच नाहीये. मला सांगा, एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री याच्यातलं एकही ओबीसी नाहीये, कसं MAHARASHTRAचं कामकाज चालणार? तिथं पन्नास टक्के समाज त्याला जर वरती प्रतिनिधित्वच नाहीये तर त्यामुळं त्याचा आवाज तिथं येणारच नाही. तर त्यामुळं भुजबळ साहेब नाराज आहेत, त्यांनी या कॅबिनेटला गेले नाहीत, ते अगदी योग्य केलं, कारण कुठं ना कुठं तरी ओबीसी समाजाची नाराजी सरकारपर्यंत गेली पाहिजे. आम्ही सगळे आणि MAHARASHTRA इतर ठिकाणी सगळे ओबीसी समाजातील लोक सरकारकडं आपली नाराजी त्यांनी या काढलेल्या बेकायदेशीर आणि घटनाबाह्य जी आरच्या विरोधात सरकारकडे आमची नाराजी आम्ही कुठंतरी व्यक्त करतोय आणि सरकारने हा जी आर तात्काळ मागं घ्यावा आणि ओबीसी समाजावर होणारा अन्याय टाळावा अशी आमची सरकारला विनंती आहे.
पण या सगळ्याच्या नंतर मनोज जरांगेंबरोबरचेच काही त्यांचे पूर्वीचे सहकारी वगैरे असं म्हणतात की केवळ जी आर मिळाला म्हणजे आरक्षण मिळालं असं नाहीये, तर मनोज जरांगेंची सुद्धा फसवणूक सरकार करतंय असंही म्हटलं जातं.
नाही, मुळात ते कसं आहे, ते ते त्यांचे ते ओबीसी समाजाला गाफील ठेवण्यासाठी दोन तोंडांनी बोलतात की बाबा ओबीसी समाज कुठेतरी नाराज होऊ नये आणि त्यांच्याच स्टेटमेंट दाखवून सांगा की काय, काय प्रॉब्लेम नाहीये, असं काही नाही. ओबीसी समाज ओबीसीचाच नाही, माझं तर म्हणणं असं आहे याच्यामध्ये की याच्यामध्ये पूर्ण एस सी एस टी सगळ्यांचा, म्हणजे जसं एक प्रकारे तुम्ही आधी आमदार चोरले, पक्ष चोरले, चिन्ह चोरले, आता हा या जी आरनी MAHARASHTRA मध्ये कुठल्याही समाजाला फक्त एका ॲफिडेव्हिटच्या आधारे त्याची जात चोरता येणार आहे, जात बदलता येणार आहे, अशी स्कीम म्हणजे जात बदलो स्कीम, जात चोरा ही स्कीम या सरकारने या जी आर अधिक जी आर अनुसार काढलेली आहे. आणि या स्कीमला जर थांबवायचं असेल तर हा जी आर रद्द केला पाहिजे. नुसतं ओबीसीचं नाही, एस सी एस टीचाही याच्यामध्ये पूर्णपणे धोका निर्माण झालेला आहे एस टीच्या आरक्षणाला. म्हणजे उद्या गावातला आहे म्हणून एखादा सवर्णही एस टीचा दाखला आणेल एका ॲफिडेव्हिटच्या आधारे आणि त्याला बिचारायला दाबून बळजबरी करून त्याच्याकडनं ते ॲफिडेव्हिट घेतलं जाईल किंवा पैसे देऊन ॲफिडेव्हिट घेतलं जाईल. त्याच्यामुळं O B C S C S T या आरक्षणासाठी ही धोक्याची घंटा आहे. जे संविधानाने आपल्याला आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण आता पूर्णपणे धोक्यात आहे. हे असले फालतू जी आर सरकार काढत असतं आणि त्याच्यामुळे हे आरक्षण संपवण्याचं, पूर्णपणे आरक्षण संपवण्याचा कदाचित या सरकारचा डाव आहे का असा आम्हाला डाऊट येतो. जे प्रधानमंत्री या देशाचे म्हणतात मैं ओबीसी का बेटा हूं, ओबीसी पे अन्याय नहीं कर सकता, त्यांनी याचं उत्तर द्यावं. हे चाललंय काय MAHARASHTRA मध्ये? जो भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री म्हणतो की बाबा ओबीसीचा डीएनए आमच्या पक्षाचा, आम्ही ओबीसीवर अन्याय होणार ते आम्हाला नकोय, आम्हाला या मंत्रिमंडळाची उपसमिती नकोय, आम्हाला आता ओबीसीच मुख्यमंत्री पाहिजे.
ज्या खरं तर ओबीसी समाजाने महायुतीला कुठेतरी निवडणूक जिंकण्यासाठी मदत केलेली होती, आता त्याच नेत्यांमध्ये श्रेयवादाची सुद्धा लढाई चालू झालेली आहे. म्हणजे आरक्षण काढून मराठ्यांना कशा पद्धतीने दिलं आणि आम्हीच दिलं हे दाखवण्याचा प्रयत्न झाला.
हे बघा, इथल्या दहा टक्क्याच्या आतमध्ये असलेल्या मराठा समाजाच्या मताची काळजी इथल्या प्रत्येक आमदार, खासदार, मंत्र्याला जर असेल, आम्ही तर पन्नास साठ टक्के आहोत. आम्ही फक्त अर्धे जरी एकत्र आलो ना तर तुम्ही तुमच्या आमदारकीचा, खासदारकीचा, मंत्रिपदाचा मार्ग हा आमच्या तांड्यावरून, वाड्यावरून, वस्त्यावरून जातो. याचं भान इथल्या राज्यकर्त्या लोकांना असलं पाहिजे. मग ते उद्धवजी ठाकरे असोत की पृथ्वीराज चव्हाण असोत, की इकडं एकनाथरावजी शिंदे असोत, की इकडं अजितदादा पवार असोत, की शरद पवार असोत. खरं तर अजितदादा पवार आणि शरद पवार यांच्या आमदार आणि खासदारांची रेस लागली होती की मनोज जरांगेला पुण्यापर्यंत कसं, मुंबईपर्यंत कसं न्यायचं, तिथं बसवायचं कसं, माणसं कशी पाठवायची, गाड्या कशा पाठवायच्या, या लोकांना ओबीसी बांधव बरोबर रस्ता दाखवतील. आमचं जर तु-, तुम्हाला आम्ही मतदान करायचं, तुम्हाला आम्हाला आम्ही निवडून द्यायचं आणि तुम्ही आमचं आरक्षण घालवणार, हा जाब इथल्या पुढाऱ्यांना आणि फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेणाऱ्या माणसांना आम्ही निश्चित विचारू.
नक्कीच आपण बघतोय की पुण्यातल्या फुलेवाड्यामध्ये हे सगळं आंदोलन चालू आहे. ज्या ओबीसी समाजाने महायुतीला सत्तेत येण्यासाठी मदत केली त्याच ओबीसी समाजावरती जर अशा पद्धतीने अन्याय केला जात असेल किंवा आमचं आरक्षण जर संपुष्टात येणार असेल तर आम्ही मात्र या सगळ्याच सत्ताधाऱ्यांना जाब विचारू अशी भूमिका घेतलेली आहे. दोन दिवसात हा सगळा जी आर मागे घेतला नाही तर न्यायालयीन प्रक्रिया करून हा जी आर रद्द करायला लावू असा सुद्धा पवित्रा आता सगळा घेतलेला आहे. त्यामुळे आता ओबीसी विरुद्ध मराठा अशी लढाई पुन्हा एकदा चालू झालेली पाहायला मिळते. अर्थात या सगळ्यामध्ये पुढे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.